नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, पंचपदीमधील श्री गुरुदेव दत्तांचे एक सुंदर भजन मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता चोरे द्विजासी मारिता म्हणजे, चोरे द्विजासी मारिता म्हणजे, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता पोटशूळाने द्विज तडफडता, पोटशूळाने द्विज तडफडता, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता. पाच कडव्याचं भजन आहे हे, दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. द्विजसूत मरता वळले ते मन, द्विजसूत मरता वळले ते मन, हो की उदासीन नवळे आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता सतीपती मरता काकुळती येता, सतीपती मरता काकुळती येता, वळले ते मन नवळे आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता श्री गुरु दत्ता त्यजी निष्ठुरता, श्री गुरु दत्ता त्यजी निष्ठुरता, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मैत्रिणीनो, हे पाच कडव्याचं सुंदर भजन आहे आणि चाल सरळ सरळ अतिशय सोपी आहे. पहिले शब्द लक्षात ठेवले की तुमच्या पक्कं लक्षात राहतं. आम्ही पंचपदीमध्ये दत्ताचं हे भजन आवर्जून म्हणतो बरं का. तर हे भजन मी लिहून पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं माझं भजन तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप जर आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनात. धन्यवाद.